नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कोर्टाचा अपमान करत आहे E P F O, पेन्शनधारक सर्वोच्च न्यायालयात जाणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेविरोधात सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावल्याची चर्चा आहे. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत ई पी एस पंच्याण्णव उच्च निवृत्ती वेतनाच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांच्या संयमाचा आता भंग होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची E P F O सातत्याने अवहेलना करत असल्याचे निवृत्ती वेतनधारक उघडपणे बोलू लागले आहेत. त्यामुळे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यावे, लवकरात लवकर तयारी करून निवृत्तीवेतनधारकांच्या बाजूने न्यायाच्या दिशेने वाटचाल करावी. पी के कपूर यांनी ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर उघडपणे लिहिले, पेन्शनधारकांना उच्च पेन्शनसाठी पात्र बनवण्यासाठी ई पी एफ ओने दिलेल्या आदेशांचा अवमान आणि पालन न केल्याबद्दल आता सर्वोच्च न्यायालयात जाण्याची वेळ आली आहे. परंतु ई पी एफ ओने गैर आणि सूट न मिळालेल्या संस्थांचे मुद्दे उपस्थित करून आपली भूमिका बदलली हे अत्यंत खेदजनक आहे. त्यामुळे हे प्रकरण न्यायालयात आहे. सर्व निवृत्तीवेतनधारकांनी उत्तमची वाट पाहावी. वृद्ध पेन्शनधारक लाभ गोळा करण्यासाठी जगणार नाहीत. यावर भाष्य करताना भास्करन सुब्रमण्यम अय्यर यांनी लिहिले, याला आणखी दहा वर्षे लागतील. लाभ मिळण्यासाठी एकही वृद्ध पेन्शनधारक जिवंत राहणार नाही. परकाल रामानुजन यांनीही भाष्य केले, लिहिले, सर्वोच्च न्यायालय अशा मुद्द्यांवर लवकरात लवकर निकाल का देत नाही? फक्त वृद्ध पेन्शनधारक मूर्खांसारखे ऐकत आहेत. भास्करन सुब्रमण्यम अय्यर यांनी प्रत्युत्तर दिले की वृद्ध गरीब पेन्शनधारकांची कोणतीही काळजी घेत नाही. ई पी एफ पेन्शनधारक सध्या गरिबातील गरिबांच्या रांगेत सर्वात मागे आहेत. तर ई पी एस पंच्याण्णवची किमान पेन्शन एक हजार रुपयांवरून सात हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढवली जात नसल्याच्या मुद्द्यावर कौशल उप्पल यांनी लिहिले, ठीक आहे, मोदी सरकारने परिस्थितीचा विचार करून राजकारण्यांप्रमाणे वागावे. त्यांनी हे समजून घेतले पाहिजे की ई पी एस पेन्शनधारकांसारख्या ज्येष्ठांनी त्यांच्या तारुण्यात देशाच्या विकासात खूप योगदान दिले आहे. त्यांना सामाजिक न्याय, समानता आणि आर्थिक सक्षमीकरण नाकारणे म्हणजे त्यांना आणखी मोठ्या संकटात टाकण्यासारखे आहे. ई पी एफ पेन्शनधारक सध्या गरीब वर्गातील लोकांच्या रांगेत शेवटचे आहेत. त्यांना आणखी त्रास दिल्यास सरकारवर नकारात्मक परिणाम होईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.